संभाजीराजे छत्रपती नाशिकमधून लढण्याची शक्यता आहे. भुजबळ मैदानात आले तर संभाजीराजे छत्रपतींकडे लढण्याची मागणी केली जाते. मराठा समाजातील काही नेत्यांकडून संभाजी छत्रपतींना हा प्रस्ताव मिळतोय. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूरमधून लढण्यास स्वराज्य तयार दिसतंय. महाविकास आघाडीलाही स्वराज्य संघटनेकडून 3 जागांपैकी एकाची मागणी करण्यात येते. स्वराज्य संघटनेतील महत्त्वाच्या व्यक्तीकडून पुढारी न्यूजला ही माहिती मिळालेली आहे. तर संभाजीराजे छत्रपती नाशिकमधून लढण्याची शक्यता वर्तवली जाते. भुजबळ मैदानात आले तर संभाजीराजे छत्रपतींकडे लढण्याची मागणी केली जाईल. मराठा समाजातील काही नेत्यांकडून संभाजी छत्रपतींना हा प्रस्ताव मिळतोय. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण ताजने. किरण, कोल्हापूरच्या संभाजीराजे छत्रपतींना नाशिकमध्ये लढण्याचा का आग्रह केला जातोय?
अमित, खरं तर आपण सध्याची परिस्थिती जर बघितली तर निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहे. सर्वच पक्ष लोकसभेच्या अनुषंगाने तयारी करताय आणि यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर महाविकास आघाडीसोबत स्वराज्य पक्ष जाण्याची तयारी सुरू असल्याची किंवा त्याबाबतची चर्चा सुरू असल्याची स्वतः पुष्टी ही छत्रपती संभाजीराजे यांनी आपल्या पुढारी न्यूजच्या ओपन फोरममध्ये दिली होती आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर ही माहिती समोर आलेली आहे, ज्यामध्ये महाविकास आघाडीसोबत स्वराज्य पक्ष जाण्याच्या तयारीत आहे. त्यांना काही प्रस्ताव देण्यात आलेला आहे. त्यामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर या ठिकाणाहून स्वतः छत्रपती संभाजी राजे लढण्यास इच्छुक आहे. यामध्ये प्रामुख्याने जर विचार केला तर नाशिक बाबत लढण्याची जी इच्छा आहे त्यामध्ये स्वतः छगन भुजबळ हे जर उमेदवार असले तर छत्रपती संभाजीराजे मैदानात उतरावे अशा स्वरूपाची काही मराठा नेत्यांनी त्यांच्याकडे गळ घातली आहे आणि त्याबाबतची चाचपणी देखील आता सध्याच्या घडीला स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून केली जाते. त्यामुळे एकूणच कोल्हापूर बाबत संभाजीराजे यांची चर्चा सुरू असताना आता दुसरीकडे छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक बाबतही चर्चा सुरू झालेली आहे. याबाबतचा प्रस्ताव महाविकास आघाडीला देण्याच्या बाबतच्या हालचाली देखील सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे आपण जर बघितलं तर संभाजीराजे आता नाशिकमधून भुजबळांच्या विरोधातच उभे राहतात का हे बघणं महत्त्वाचं असेल. मात्र महाविकास आघाडीसोबत संभाजीराजे जाणार अशा पद्धतीची जी चर्चा होती त्या चर्चेचं एक पाऊल पुढे जाताना आपल्याला म्हणता येईल. अमित.
नाशिकमध्ये काय घडामोडी होतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.